नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 15 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 12 सप्टेंबर शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. 2 दिवसाआधीच सरकारने लाडक्या बहिणींच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी निधी वितरणास मंजुरी दिली होती. दरम्यान कालपासून प्रत्यक्षात लाडक्या बहिणींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. स्वतः राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर या संदर्भातील माहिती दिली आहे. कालपासून लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपली आहे. नवरात्र सुरू होण्याआधीच लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला असल्याने आता सप्टेंबरचा हप्ता देखील वेळेत मिळेल अशी आशा आहे. नवरात्र उत्सव 22 सप्टेंबरपासून सुरू होतोय, त्यामुळे नवरात्र उत्सवाच्या कालावधीतच लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचे पैसे दिले जाऊ शकतात अशा काही चर्चा देखील आता सुरू झाल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी एक मोठे गिफ्ट देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. देशभरातील शेतकरी गेल्या अनेक दिवसांपासून PM किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. येत्या काही दिवसात 2000 रुपयांचा हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नसली तरी गेल्या काही वर्षांच्या आकडेवारीनुसार ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो, हा अंदाज व्यक्त केला जात आहे. यावर्षी बिहारमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. निवडणुका आयोग सप्टेंबरच्या अखेरीस तारखा जाहीर करू शकते. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पाठवू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा पुढील हप्ता ऑक्टोबरमध्येच मिळू शकेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केली आहे. राज्यातील नागरिकांना कोणत्या योजनांची गरज आहे याचा अभ्यास केला आहे. आता डिजिटाईज पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या पद्धतीने सेवा देण्याचे काम सरकार सुरू करत आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली.
नागरिकांना आता व्हॉट्सॲपवर सेवा मिळणार आहे. यामध्ये 200 सेवा आणि योजना येत्या 26 जानेवारीपर्यंत नागरिकांना डिजिटाईज पद्धतीने मिळण्यास सुरुवात होणार आहे, असेही फडणवीस यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली. सेवा आणि सुविधांसंदर्भातील डिजिटाईज पद्धतीचा पहिला टप्पा 26 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण होईल. 200 सेवा आणि योजनांचा येत्या 26 जानेवारीपर्यंत तसेच संपूर्ण सेवा 1 मेपर्यंत पूर्ण करण्यात येतील. सरकारकडे जे रेकॉर्ड आहेत त्यावरूनच माहिती भरली जाणार आहे. त्यामुळे आपले सरकारचे हे दुसरे व्हर्जन असेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणाच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल करण्याच्या भूमिकेवरून मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर पुन्हा एकदा जोरदार टीका केली आहे. तुम्ही मराठा आरक्षणाच्या जीआरला कोर्टात आव्हान दिले तर आम्हीही ओबीसी आरक्षणाला कोर्टात आव्हान देऊ. आमचा जीआर खूप रक्त जाळून मिळवला आहे. त्यात फेरफार करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही मराठे कोट्यवधींच्या संख्येने रस्त्यावर दिसू, असा आक्रमक इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. अंबड तालुक्यातील अंकुशनगर येथील निवासस्थानी माध्यमांशी संवाद साधताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, भुजबळांना मराठा आणि सरकारची मने जुळलेली आवडत नाही. त्यांना फक्त ओबीसीच्या नावाखाली राजकीय पद हवे आहे. ते पुढे म्हणाले की भुजबळ फक्त आपल्या स्वार्थासाठी ओबीसी ओबीसी करत आहेत आणि इतर जातींना मराठ्यांपासून तोडण्याचे काम करत आहेत. हा भुजबळांचा डाव आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आला असल्याचा आरोपही मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महसूल विभागाच्या कामकाजात मोठ्या बदलाची तयारी सुरू झाली आहे. तलाठ्यांपासून ते जिल्हाधिकाऱ्यांपर्यंतच्या कामावर आता डिजिटल नियंत्रण ठेवले जाणार असून राज्य सरकारने ऑनलाईन दप्तर तपासणी अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या सेवा पंधरवाड्यात ही प्रणाली संपूर्ण राज्यात लागू होणार आहे. संगणकीकरणामुळे महसूल खात्याचे कामकाज सुलभ झाले असले तरी यामुळे पारंपरिक दप्तर तपासणीची पद्धत झाकोळली गेली. परिणामी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नियंत्रण सैलावले आणि अनेक ठिकाणी गैरव्यवहार व गोंधळ वाढले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामुळे राज्य सरकारने मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या जीआरमधील भाषा संभ्रमित करणारी आहे. त्यामुळे अनेक नेत्यांमध्ये मतांतरे आहेत. जीआरमध्ये असलेल्या उल्लेखानुसार मराठा समाजातील ज्यांना कुणबी प्रमाणपत्र हवं आहे त्यांच्या गावातील, कुळातील, नातेवाईकांतील कुणाकडेही कुणबी प्रमाणपत्र असेल तर प्रतिज्ञापत्राच्या आधारावर मागणी करणाऱ्या अर्जदाराला कुणबी प्रमाणपत्र मिळेल. मराठा आंदोलकांकडून याचा अर्थ मराठवाड्यातील सर्वच मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल असा काढला जातोय. मुख्यमंत्री आणि सरकारमधील छगन भुजबळ सोडता इतर मंत्री मात्र या ओबीसींवर अन्याय नाही, असं म्हणत आहेत. छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, लक्ष्मण हाके हे आपल्या पद्धतीने GR विरोधात लढा देत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शिक्षकांचे प्रशिक्षण पूर्ण करूनही प्रमाणपत्र न मिळाल्याने शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी प्रस्ताव शिक्षण विभागाकडे पाठवता येत नव्हता. त्यामुळे मोठे नुकसान होत होते. मात्र आता SCERTने पुढील आठवड्यात प्रमाणपत्रे देण्यात येणार असल्याने शिक्षकांचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्यातील सरकारी वेतनावर असलेल्या शिक्षकांच्या सेवेला 12 वर्ष पूर्ण झाले की त्यांना वरिष्ठ वेतनश्रेणी लागू होते. तसेच 24 वर्षानंतर हे शिक्षक निवड श्रेणीसाठी पात्र होतात. त्यासाठी या शिक्षकांना प्रशिक्षण घ्यावे लागते. या प्रशिक्षणादरम्यान आणि नंतरही त्यांच्या चाचण्या होतात. या चाचण्या उत्तीर्ण झाल्यावरच त्यांना प्रमाणपत्र दिले जाते आणि वेतनश्रेणीत बदल होतो. यंदा राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि अध्यापक महाविद्यालयांमधील 40,081 शिक्षकांनी वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी नोंदणी केली होती. त्यापैकी 39,841 शिक्षक प्रशिक्षणासाठी पात्र ठरले होते. या पात्र शिक्षकांचे प्रशिक्षण विविध टप्प्यांमध्ये आणि विविध तुकड्यांमध्ये झाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वोच्च न्यायालयाने जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत काही प्रक्रिया ठरवून दिली आहे. परंतु शासनाने 2 सप्टेंबर रोजी जो GR काढला त्यासंदर्भात कोणतीही हरकती सूचना मागविण्यात आलेल्या नाही. सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणासंदर्भात वेळोवेळी दिलेले निर्देशाचे पालनही यात केले गेले नाही. त्यामुळे आम्ही सरकारला पत्र दिले आहे. परंतु हे सगळे होत असताना महाविकास आघाडीचे नेते गप्प का? ओबीसींवर होणाऱ्या अन्यायाबाबत ते का बोलत नाहीत, असा टोला राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी लगावला आहे. नाशिक येथे परिषदेमध्ये बोलताना भुजबळ यांनी न्यायालयीन निर्देशांचे दाखले दिले. मराठा समाज मागास नाही असे कोर्टाने म्हटले आहे. प्रतिज्ञापत्रावरून मराठ्यांना ओबीसीत टाकता येत नाही. जाणूनबुजून खोटे प्रमाणपत्र दिले जात आहे. जरांगेंनी पात्र हा शब्द काढायला लावला. दुसऱ्या GRमधून हा शब्द काढला. जरांगे म्हणाले, मी स्वतः GR करून घेतला आहे, असे भुजबळ यांनी सांगितले.